Doctor machindr bangar महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज सांगणार आहे. आपण बघतो की डिप्रेशन बंगालच्या उपसागरात तयार झालंय, त्याचा मार्ग हा तसा महाराष्ट्राकडूनच आहे. महाराष्ट्रावर तो किती परिणाम करतो हे आपल्याला बघायचं आहे. त्यामुळे एकूणच वातावरणात मोठा बदल झालाय. मात्र चीनच्या समुद्रात असलेलं रगासा चक्रीवादळासंदर्भात अतिशय न्यूज ट्रेंडिंगवर आहे सध्या, परंतु त्या वादळाचा महाराष्ट्रावर किंवा भारतावर कोणताही परिणाम होणार नाही हे पुन्हा एकदा आपण स्पष्ट करतो आहोत. महाराष्ट्रात मेघगर्जना सुरू झाली असून आपण रात्री सांगितलं होतं जे विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यामध्ये पावसाळी वातावरण होतं ते आता हळूहळू पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणाकडे सरकत आहे. तर काही प्रमाणात मध्य प्रदेशवर याचा प्रभाव देखील सरकला आहे. भारतीय हवामान खात्याने या ठिकाणी बाय ऑफ बंगाल या ठिकाणी डिप्रेशन तयार झालं असल्याचं जाहीर केलं आहे. तर त्याच वेळेस आपल्याला अरबी समुद्रात पहिल्यांदा एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याचा अंदाज देखील पुढील पाच दिवसानंतर दिला आहे. आपण बघतो की डिप्रेशन हे जरी उरिसाच्या दरम्यान तयार झालं असलं तरी आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि महाराष्ट्र असाच याचा प्रवास राहील असा प्राथमिक अंदाज आहे. आपण एका एका टप्प्याने ते कशा पद्धतीने पुढे सरकतं ते बघतो. त्याचा मार्ग तसा महाराष्ट्राकडेच राहील असं प्राथमिकदृष्ट्या वाटतंय. आपण बघतो की पाणीसाठ्याची जर सत्तावीस तारखेची स्थिती बघितली तर नागपूर विभागामध्ये जवळपास सरासरी एवढा पाणीसाठा म्हणजे नव्वद टक्क्याच्या दरम्यान पाणीसाठा आलेला आहे. अमरावतीला तो सत्त्याण्णव साडेसत्त्याण्णव टक्के आहे. छत्रपती संभाजीनगरला तो गेल्या वर्षीच्या तुलनेत जास्त आणि चौऱ्याण्णव टक्के आहे. नाशिक विभागात गेल्या वर्षीच्या तुलनेत गेल्या वर्षी साडेशहाण्णव तर यावर्षी अठ्ठ्याण्णव टक्के पाणीसाठा आहे. पुणे विभागामध्ये जवळपास गेल्या वर्षी एवढा पाणीसाठा म्हणजे पूर्ण क्षमतेचा पाणीसाठा आहे. कोकण विभागातही जवळपास शंभर टक्क्याच्या जवळपास पाणीसाठा आहे. आपण जर बघितलं तर मीडियम पज प्रोजेक्टमध्ये गेल्या वर्षी त्र्याहत्तर टक्के पाणीसाठा होता, तो आज साडे एक्क्याऐंशी टक्के आहे. आणि आपण जर मायनर प्रोजेक्टमध्ये भट बघितलं तर गेल्या वर्षी पन्नास टक्के पाणीसाठा होता, तो यावर्षी बासष्ट टक्क्याच्या पुढे सरकला आहे. एकूण जर सगळ्यांची सरासरी आपण बघितली तर गेल्या वर्षी शहाऐंशी टक्के पाणीसाठा आपल्याला एकूण होता, तर या वर्षी मात्र तो नव्वद टक्क्यावर पोहोचला आहे. त्यामुळे पाणीसाठा यावर्षी मजबूत आहे. जी एफ एस मॉडेलचा अंदाज मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात आज पावसाचा आहे. त्यामुळे आज पावसाचं वातावरण कसं तयार होतं ते आपण बघूयात. जी एफ एसने उद्या देखील म्हणजे अठ्ठावीस तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण पावसाळी परिस्थिती दाखवली. थोडी उत्तर महाराष्ट्रात पावसाची परिस्थिती कमी दाखवली आहे. मात्र उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते एकोणतीसला.
आणि उत्तर कोकण, उत्तर मराठवाडा, पश्चिम विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी परिस्थिती एकोणतीसला दाखवली आहे. तीस तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात झेफेचा पावसाचा अंदाज आहे. मात्र एक तारखेला जे काही मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकणावर पावसाचा प्रभाव दाखवण्यात आला आहे याची शक्यता कमी आहे, कारण उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात जो प्रभावी वातावरण दोन तारखेला दाखवलंय या संदर्भामध्ये आपण थोडे साशंक आहोत, तरी आपण या अंदाजाला फॉलो करतो. महाराष्ट्रातला पावसाचा प्रभाव तीन तारखेला कमी होईल. चारला थोडं पश्चिम विदर्भात पाऊस असेल, मात्र पाऊस उघडेल. पाच तारखेला नवीन कमी दाबाचा विदर्भावर परिणाम होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यावर थोडा परिणाम असेल. सहा तारखेपर्यंत विदर्भावर पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर मात्र पाऊस उघडेल. न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शननुसार E C M W F मॉडेलचा अंदाज कसा आहे ते आपण बघूयात. खरंच हे महाराष्ट्रावर येतंय का, महाराष्ट्रात पाऊस होणार आहे का? तर आपण सत्तावीस अठ्ठावीस महाराष्ट्रामध्ये पाऊस येणार हे मात्र निश्चित आहे. पावसाचं प्रमाण थोडं घटण्याची शक्यता आहे, कारण गेल्या काही दिवसामध्ये जे काही अतिवृष्टीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये दाखवण्यात आलं होतं त्या तुलनेत मात्र आता याचा प्रभाव कमी दाखवण्यात आलेला आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये पाऊस होणार हे जवळपास निश्चित झालंय. जी एफ एस मॉडेलच्या अंदाजामध्ये आणि या मॉडेलच्या अंदाजामध्ये थोडं साम्य आहे, त्यामुळे आपण बघूयात की नेमकी वातावरण काय होतंय. परंतु अतिवृष्टीची तीव्रता जी काही भयानक दाखवली जात होती, भयावह दाखवली जात होती, ती थोडी नियंत्रित होण्याची शक्यता आहे. परंतु काही विभागात अतिवृष्टी होणार आहे, ढगफुटी होणार आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी अटळ आहे. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र अशी मोठी पावसाळी परिस्थिती पश्चिम महाराष्ट्रासहित तयार होणार आहे. अठ्ठावीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या अनेक भागात तीव्र पावसाळी प्रभाव असणार आहे. यामध्ये आपण आता यावेळेस मात्र मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भाचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी प्रभाव दाखवण्यात येतोय. त्यामुळे आजचा आणि उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे आपल्यासाठी या पावसाळ्यातला. आपण E C M W F मॉडेलवर जास्त विश्वास करतो. या मॉडेलने एकोणतीस तारखेला दुपारनंतर हे वातावरण कमी होण्याचा अंदाज दिलाय. मात्र उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकणात थोडा पाऊस असेल. तीस तारखेला मात्र पावसाचं प्रमाण उघडणार आहे महाराष्ट्रामध्ये. थोडं गुजरात, राजस्थानच्या काही भागात पावसाचा प्रभाव जाऊ शकतो. या मॉडेलने एक तारखेला महाराष्ट्रात विशेष पाऊस दाखवलेला नाहीये. दोन तारखेला विशेष पाऊस नाहीये महाराष्ट्रामध्ये, परंतु थोडं कोकण किनारपट्टीला.